खरं तर या ज्या घरात आपण आहोत सावरकरांच्या, इथे जी त्यांची खोली होती त्या खोलीमध्ये श्रीकृष्णाची एक तसबीर लावलेली होती बरं का. म्हणजे आता श्रीकृष्णाची विविध रूपं आपल्याला माहिती आहेत. खेड्यापाड्यातल्या गोरगरीब जनतेवरती प्रेम करणारा कान्हा किंवा त्या सगळ्या गोपींना भुलवणारा गोपी कृष्ण असेल किंवा आपल्याला कर्मयोग सांगणारा कर्मयोगेश्वर कृष्ण असेल, अशी अशी कित्येक रूपं आपण श्रीकृष्णाची सांगू शकतो. सांगायचा मुद्दा हा की एक दिवस ना दिल्लीहून एक प्रवचनकार माताजी, हिंदू धर्मातल्या वेगवेगळ्या विषयांवरती प्रवचन कीर्तन करणाऱ्या एक माताजी आल्या होत्या आणि त्या माताजींशी सावरकरांची जवळपास एक तासभर चर्चा झाली असेल आणि त्या चर्चेदरम्यान वेगवेगळ्या विषयांवरती ते बोलले आणि निघताना त्या बाई उठल्या आणि उठल्यानंतर नेमका समोरच्या भिंतीवरती जी श्रीकृष्णाची तसबीर होती त्या तसबीरीकडे त्यांचं लक्ष गेलं आणि ते म्हणाले, वा क्या बात आहे, काय सुंदर आहे ही मुरलीधर श्रीकृष्णाची तसबीर. सावरकरांनी क्षणभर त्यांना थांबवलं आणि ते म्हणाले की अहो मुरलीधर काय म्हणताय, चक्रधर म्हणा, चक्रधर. कारण आजच्या काळामध्ये हिंदूंसमोर या हिंदू राष्ट्रासमोर जर आपल्याला कुठल्या श्रीकृष्णाचा आदर्श ठेवायचा असेल तर तो मुरली वाजवणाऱ्या मुरलीधराचा नाही ठेवायचा आहे, हातीशस्त्र असलेल्या सशस्त्र अशा चक्रधर श्रीकृष्णाचा आदर्श ठेवायचा आहे. मित्रांनो, किती दूरदृष्टी होती बघा या माणसाची, मुळात हिंदूंच्या हिताची किती तळमळ होती बघा सावरकरांना. मी तर असं म्हणेन की हिंदू हिताची काळजी करणारा सावरकरांइतका श्रेष्ठ नेता गेल्या 100 वर्षात आपल्या भारतात झाला नाही.